किल्ले रायगडावर दिनांक सहा जून आणि नऊ जून अशा दोन दिवशी तारीख आणि तिथीप्रमाणे शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला. या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी लाखो शिवभक्त गडावर दाखल झाले होते. या दरम्यान वाहतूक विभाग आणि एसटी महामंडळाने कौतुकास्पद कामगिरी केली आहे. यामुळे होणारी वाहतूक कोंडी यावेळी टाळता येणे शक्य झाले. ऐतिहासिक किल्ले रायगडावर सहा जून रोजी तारखेप्रमाणे शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न झाला, तर तिथीप्रमाणे नऊ जून रोजी राज्याभिषेक साजरा झाला. या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी देशभरातून लाखो शिवभक्त किल्ले रायगडावर दाखल झाले होते. दरवर्षी कोंझर ते किल्ले रायगड दरम्यान जागोजागी होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे शिवभक्तांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत होते. अरुंद रस्ता आणि दुतर्फा होणारी पार्किंग यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होत होती. मात्र गेली दोन वर्षांपासून वाहतूक विभाग आणि एसटी महामंडळाने या ठिकाणी दमदार कामगिरी केली आहे. किल्ले रायगडजवळील कोंझर या ठिकाणी शिवभक्तांच्या गाड्या थांबवून त्याच ठिकाणी पार्किंग करून एसटीने किल्ले रायगडपर्यंत ये जा करण्याची सुविधा उपलब्ध केली गेली. याचा परिणाम म्हणून शिवराज्याभिषेक सोहळ्यादरम्यान होणारी वाहतूक कोंडी टाळता येणे शक्य झाले. एसटीच्या सलग फेऱ्यांमुळे पर्यटक आणि शिवभक्तांना रायगड किल्ल्यावर व परतीच्या प्रवासात ये जा करणे सुलभ झाले. जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा वाहतूक शाखा आणि एसटी महामंडळाने शिवभक्तांना किल्ले रायगडपर्यंत नेणे आणि तेथून पुन्हा वाहनतळाजवळ आणणे ही जबाबदारी मोठ्या कार्यकुशलतेने पार पाडली. दिनांक पाच जूनपासूनच एसटी महामंडळाने महाड आगाराच्या सर्व गाड्या वाहनतळाजवळ उभ्या केल्या. या ठिकाणी येणाऱ्या शिवभक्तांना वाहनतळामध्ये वाहन पार्क केल्यानंतर तेथून किल्ले रायगडपर्यंत नेण्यासाठी सलग फेऱ्यांचे आयोजन महाड आगार प्रमुख रितेश फुलपगारे यांच्या मार्गदर्शनाखाली केले होते. कोंझर आणि पाचाड हेलिपॅड या ठिकाणाहूनही व्यवस्था करण्यात आली होती. सहा जून रोजी पंधराशे सेहेचाळीस फेऱ्यांमधून जवळपास त्र्याहत्तर हजार चारशे पंचावन्न प्रवाशांची, तर नऊ जून रोजी पाचशे पंच्याण्णव फेऱ्यांमधून सतरा हजार आठशे पन्नास प्रवाशांना सुविधा उपलब्ध करून दिली. या नियोजनबद्ध सुविधेकरिता शिवप्रेमींमधून समाधान व्यक्त करण्यात आले.
अभिषेक सोहळा दोन हजार पंचवीस राप महाड आगाराकडनं तीनशे गाड्यांची वाहतूक करण्यात आलेली होती. सदर वाहतुकीमध्ये पंधराशे शेहेचाळीस फेऱ्या झाल्या दोघं दिवसाच्या आणि त्र्याहत्तर हजार चारशे पंचावन्न अंदाजे शिवभक्त आलेले होते. त्यानंतर आमची डिव्हिजनची टीम पण होती. विभाग नियंत्रक आमचे घोडे साहेब होते, शिंदे साहेब यंत्र अभियंता होते आणि सर्व आमचे सुपरवायझर विभागातले होते. महाड आगाराचे कर्मचारी होते, माणगाव आगाराचे कर्मचारी होते. सदर शिवराज्याभिषेक सोहळ्याची सेवा करण्याबाबत सर्व कर्मचाऱ्यांनी, सर्व अधिकारी, सुपरवायझरांनी आनंद व्यक्त करत सदर सोहळा पार केला. त्यामध्ये शिवभक्तांची सेवा करण्यात भेटली.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.